तर Manoj Jarange यांच्या नेतृत्वामध्ये केलेल्या मराठा आंदोलनाला मोठं यश मिळालं आणि त्यानंतर आता त्यांच्या मातोश्रींनी भावूक होत प्रतिक्रिया दिली आहे. आंदोलनास यश मिळाल्याचं समाधान आहे असं त्यांनी म्हटलंय. सात महिन्यांपासून जरांगेंनी घराचा उंबरा शिवला नाही असं सांगत त्या भावूक झाल्यात. लहानपणापासून त्यांची प्रचंड संघर्षमय असे असं आयुष्य जगलंय असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलंय.
आज आनंद वाटतो, आसरू येतं, कशाने येते असू की ते पहिला पहिल त्यांनी उपोषण केलं त्यागडच्या पुलाच्या खालून गंगामध्ये पाण्यामध्ये पावसामध्ये त्याचा र- मग आसू येते ना पहिलं वनात झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले. आज सात महिने उपोषणाला झालेत ना, आणि त्यांनी उंबऱ्याला असा पाय लावला नाही, लेकराकडे बघितलं नाही, जेवणाकडे बघितलं नाही, जेवणाची कदर केली नाही, ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर.